नमस्कार विद्यार्थ्यांनो, पोलीस भरती 2025 साठी तयारी करताय तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे अत्यंत महत्त्वाचे 50 संभाव्य प्रश्न आणि त्यांच्या अचूक उत्तरासह एक स्पेशल सेशन. आणि प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. कोणत्या वर्षी संविधान लागू झाले? 26 जानेवारी 1950. भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान कोणता आहे? भारतरत्न. दासबोध हे ग्रंथ कोणत्या संताने लिहिले? समर्थ रामदास स्वामी. जर सूर्य पूर्वेकडे उगवतो तर भारतात सूर्योदय सर्वप्रथम कोणत्या राज्यात होतो? अरुणाचल प्रदेश. 2023 मध्ये भारताचा GDP वाढीचा दर किती होता? सुमारे 7.2%. कोणते रसायन लवकर पेटते, हायड्रोजन की नायट्रोजन? हायड्रोजन. कोणत्या शिलालेखावरून सम्राट अशोकचा बौद्ध धर्म स्वीकारल्याचा पुरावा मिळतो? कलिंग युद्धानंतरचे शिलालेख. चंद्र आणि पृथ्वी यांच्यातील अंतर किती आहे? सुमारे 3,84,400 किलोमीटर. महाराष्ट्रात हरित क्रांतीला काय म्हणतात? कृषी उत्पादनातील वाढ. महाभारतातील धर्मयुद्ध म्हणजे काय? नीतीवर आधारित युद्ध. जर कोणतीही आकृती 360 अंशामध्ये फिरली तर ती पुन्हा मूळ स्थितीत येते का? हो. कोणता गुप्तकालीन सम्राट कोणार्क मंदिरासाठी प्रसिद्ध आहे? समुद्रगुप्त. मूळव्याधीचे वैद्यकीय नाव काय आहे?
पाईल्स. अशोक स्तंभातील चार सिंह कोणत्या गोष्टीचे प्रतीक आहेत? शक्ती, धैर्य, आत्मविश्वास आणि गौरव. भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कधी सुरू झाली? 16 एप्रिल 1853 रोजी मुंबई ते ठाणे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ कोणत्या देवीवर आधारित आहे? देवी दुर्गा. 7, 14, 28, 56 पुढील संख्या कोणती? 112. भारतीय संविधानात एकूण किती मूलभूत हक्क आहेत? 6. कोणत्या पद्धतीने राज्यघटनेत दुरुस्ती केली जाते? अनुच्छेद 368 अंतर्गत. बुद्धदेवांनी धर्मचक्र प्रवर्तन कोणत्या ठिकाणी केले? सारनाथ. जर एका घड्याळात 4 तासानंतर काटा किती अंश फिरतो? 120 अंश. अणुबॉम्बचा शोध कुणी लावला? ज्युलियस रॉबर्ट ओपेनहायमर, कार्यप्रमुख. पाणिनी कोण होते? संस्कृत व्याकरणकार. ICU चे पूर्ण रूप काय आहे? Intensive care unit. भारताच्या राष्ट्रीय गीताचे नाव काय आहे? वंदे मातरम. कोणत्या भारतीय राज्याला भाताचे कोठार म्हणतात? पंजाब. जर एका त्रिकोणाचे दोन कोन 65 अंश आणि 55 अंश असतील तर तिसरा कोन किती अंशाचा असेल?
60 अंश. श्रवणबाळ हा कोणत्या धर्माशी संबंधित आहे? हिंदू धर्म. चंद्राच्या पृष्ठभागावर कोणता खनिज अधिक प्रमाणात आहे? सिलिकॉन. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? DY Chandrachud 2025 पर्यंत. जर एका टाकीमध्ये 3 नळ 6 तासात टाकी भरतात तर एक नळ एकट्याने किती वेळ घेईल? 18 तास. लोहगड, राजगड, सिंहगड कशासाठी प्रसिद्ध आहेत? शिवकालीन गड किल्लेसाठी. मृण्मय या शब्दाचा अर्थ काय? मातीने बनवलेले. महाभारतातील कर्ण याला कोणते शाप मिळाले होते? युद्धात शस्त्र वापरता येणार नाही असा परशुरामाचा शाप होता. भारताच्या संविधानात न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संकल्पना कोठे नमूद आहेत? उद्देशिकेत. भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या आहे? उत्तर प्रदेश. जर 2 नळ टाकीला 12 तासात भरतात आणि एक नळ टाकी रिकामी करतो 18 तासात, तर सर्व मिळून किती वेळ लागेल? 9 तास. व्हिज्युअल डिसिप्लिन म्हणजे काय? दृश्य स्वरूपात स्वच्छ, शिस्तीबद्ध पद्धतीने सादरीकरण. आयनोस्फिअरचा उपयोग काय आहे? रेडिओ लहरी परावर्तित करण्यासाठी. स्वातंत्र्यवीर हे बिरुद कोणाला मिळाले?
विनायक दामोदर सावरकर. जर 15 विद्यार्थ्यांचा सरासरी वय 20 वर्षे असेल तर एकूण वय किती? 300 वर्ष. शिवकालीन असामान्य राजकीय मुत्सदी म्हणून कोणास ओळखले जाते? छत्रपती शिवाजी महाराज. जर तीन व्यक्ती मिळून 4 दिवसात एक काम पूर्ण करतात तर एक व्यक्ती किती दिवस घेईल? 12 दिवस. कोणत्या राजवटीत मुस्लिम कायदा प्रथम भारतात लागू झाला? दिल्ली सल्तनत. एका वर्षात किती सेकंद असतात? 31,53,06,000 सेकंद. कोणते राज्य सर्वात कमी क्षेत्रफळाचे आहे? गोवा. जर 9चा वर्ग प्लस 4चा वर्ग बरोबर किती? तर विद्यार्थ्यांनो, 9चा वर्ग 81 आणि 4चा वर्ग 16 या दोघांची बेरीज केल्यावर उत्तर मिळेल 97. ही माहिती थोडक्यात दिली आहे. तुम्ही घरी चांगल्या प्रकारे प्रश्नांचा सराव करू शकता. चंद्रयान 3 मध्ये प्रज्ञान रोव्हर कोणत्या भागात उतरला होता? चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ. राज्यपालाची नेमणूक कोण करतो? भारताचा राष्ट्रपती. भारतीय पोलिसांचा आदर्श वाक्य काय आहे? सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. सज्जनांचे रक्षण, दुर्जनाचा नाश. मित्रांनो, हे फक्त सुरुवात आहे. या पद्धतीनेच तुम्ही दररोज 50 प्रश्न सराव करा आणि 200 प्लस प्रश्न सहज जमतील. पुढील भागासाठी आपल्या शिकूया सोपं करून या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.